मिरज ते सुभाषनगर रोडवर खोतनगर येथे दुचाकी आणि रिक्षाचा भीषण अपघात झालाय. या अपघातात 2 जण गंभीर जखमी झालेत. जखमींच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शब्बीर अत्तार आणि गौस मनेर अशी जखमींची नाव आहेत. या अपघाताचं CCTVमध्ये चित्रण झालंय. मिरजकडून सुभाषनगरकडे भरधावपणे जात असलेली रिक्षा आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली आहे. या अपघातात दुचाकीचं पुढचं टायर तुटलं तर रिक्षाची पुढील शीट चेपली आहे. या मार्गावरील रस्त्यावर अर्ध्या भागावर डांबरीकरण केलंय. रिक्षा चालक हा उजवीकडील डांबरीवरून झालेल्या अर्ध्या भागावरून भरधावपणे आला आणि अचानकपणे डावीकडे वळला. त्याचवेळी समोर येत असलेली दुचाकी आणि रिक्षांची जोरदार धडक झाली.